Amravati जिल्ह्यातील चांदूर बाजार ते जसापूर हा रस्ता गेल्या कित्येक वर्षापासून खराब झालेला आहे. सदर रस्त्याबाबत ग्रामस्थांनी जिल्हा परिषद मुख्य अधिकारी यांना अनेक वेळा निवेदनही दिले आहे. मात्र या रस्त्याची आजपर्यंत साधी डागडुजीही करण्यात आली नाही. त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक पावित्र्य घेण्याच्या तयारीत असून पंधरा मार्च पासून रस्त्याच्या मधातच तंबू टाकून आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा चार मार्च रोजी ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी यांना दिला. चांदूर बाजार जसापूर हा रस्ता निंभोरा, पिंपरी, करजगाव, शिरसगाव, कसबा या मोठ्या गावांना जोडला जातो. त्यामुळे या रस्त्यावर सतत मोठ्या वाहनांची वर्दळ सुरू असते. मात्र गेल्या अनेक वर्षापासून जसापूर पर्यंतचा रस्ता अतिशय खराब झालेला आहे. या खराब रस्त्यामुळे या ठिकाणी अपघातही मोठ्या प्रमाणात होत आहेत. सदर रस्ता दुरुस्त करून या रस्त्याचे डांबरीकरण करण्यात यावे किंवा हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हस्तांतरित करावा, अन्यथा समस्त गावकरी रस्त्यासाठी पंधरा मार्च पासून आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा गावकऱ्यांच्या वतीने जिल्हा प्रशासनास देण्यात आला आहे. सदर इशाऱ्याची नोंद न घेतल्यास याला जिल्हा प्रशासन जबाबदार राहील असे देखील येथील नागरिकांनी सांगितले आहे.
जसापूर चांदूर बाजार तालुक्यामध्ये जसापूर गाव आहे, इथून तीन किलोमीटर अंतरावर आहे आणि तिथची परिस्थिती एक रोडच्याबद्दल अत्यंत बिकट आहे आणि रोड हा जिल्हा परिषद प्रशासनाकडे असल्यामुळं आणि वारो वारंवार आम्ही निवेदन देत आहे आणि निवेदन दिल्यानंतरसुद्धा त्या रोडवर दुर्लक्ष केलं जात आहे आणि दुर्लक्ष केल्या गेल्यामुळं त्या रोडवर आज रोजी म्हणजे या मागील महिन्यात जीवितहानी झाली आहे तिथं आणि बरेचसे ॲक्सिडेंट होत आहे आणि ते ॲक्सिडेंट आणि जीवितहानी होत असल्यामुळं गावातल्या लोकांना त्याचा खूप मोठा त्रास होत आहे आणि मानसिक त्राससुद्धा होत आहे. आणि आम्ही वारंवार निवेदन जिल्हा परिषद प्रशासनाला देऊनसुद्धा त्या रोडकडे दुर्लक्ष करत आहे, जाणून बुजून दुर्लक्ष केल्यासारखं होत आहे. त्यामुळं आज रोजी आम्ही ग्रा जसापूर ग्रामवासियांनी एक पवित्रा उचललेला आहे. येणारी हे पंधरा तारीख पंधरा तारखेपर्यंत त्यांनी त्या रोडची डागडुगी करून रुंदीकरण करावं, अन्यथा रुंदीकरण जर होत नस होत नसन आणि काम जर होत नसन तर तो जिल्हा परिषद प्रशासनानं रोड बांधकाम विभागाकडे म्हणजे बियांचीकडे रोड देण्यात यावा, म्हणजे जेणेकरून दुसऱ्या प्रशासनाचा आणि शासनाचा कोणता तरी निधी आणून त्या गावातून येणार जाणाऱ्याची व्यवस्था होईल, हेच आमची इच्छा होती. कारण का तो रस्ता हा मेन रस्त्यांना म्हणजे मोठ्या गावांना लागतो, शिरसगाव, करजगाव, तुगाव, पिपरी आणि खूप मोठे मोठे गाव आहे. आज रोजी अशी बिकट परिस्थिती आहे काय म्हणजे चालायला जन शेतीतला रस्तासुद्धा म्हणजे बऱ्यापैकी आहे, पण त्या पद्धतीचा पण रस्ता नाही आहे तो. आणि ते जर झालं नाही तर आम्ही आमरण उपोषण करणार आहोत पंधरा तारखेला.
नाव तुमचं नाव?
प्रदीप बंड, जसापूर.
Vidarbha news bureau, Amravati.